नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर आता लवकरच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या मालिकेचे नाव आहे कोण होतीस तू आणि काय झालीस. स्टार प्रवाह वाहिनीवर आपण या मालिकेचा प्रोमो याआधी बघितला होता. या मालिकेत आपल्याला अभिनेत्री गिरिजा प्रभू ही मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत दिसणार आहे. तर आपल्याला आता ही माहितीसुद्धा मिळाली आहे की या मालिकेत मुख्य अभिनेता म्हणून आपल्याला कोण दिसणार आहे. तर त्याला जाणून घेऊया की आपल्याला या मालिकेत मुख्य अभिनेता हा कोण राहणार आहे. तर जर त्याआधी तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या मालिकेत आपल्याला मंदार जाधव हा दिसणार आहे. मंदार आणि गिरिजा या दोघांनी याआधी सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत एकत्र काम केलं होतं. या दोघांच्या जोडीला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळालं. तर आता पुन्हा एकदा हे दोघं स्टार प्रवाह वाहिनीवरील एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर तुम्हाला कोण होतीस तू आणि काय झालीस या मालिकेचा प्रोमो हा आवडला का? आणि म मंदार आणि गिरिजा या दोघांना एकत्र पाहून तुम्हाला किती आनंद झाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच काही नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.